काय काय लागलाय तुम्ही करायला? पोराचा वाढदिवस आहे आणि तुमचं काय आहे व?
काय नाही, मी कामाला चाललोय, मला कामाला जायला लागतंय.
मग काय वाढदिवसाचं पण काय मला काय पोराला सकाळ सकाळ शुभेच्छा द्यायच्या नाही का?
तर हां हां शुभेच्छा देऊ सकाळ सकाळ, पण काम आपल्याला बुडून चालत नसते, कारण माणसं कमी असते त्याच्याकडे.
मग मग काम तुम्हाला कोण बुडवा म्हणत नाही.
हां, तर मित्रांनो, माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे आणि ते आता ते पण कॉलेजला जाणार, मी पण कामावर जाणार, ही तेवढी घरी आज. तर वाढदिवसाच्या आता दाखवतो इकडे.
ए एक इकडे पोरा
तर बाई, हे आमचं मुलगा आहे, तर ह्याचं नाव आहे शुभम सहदेव घोडके.
ती काय व्हिडिओ मध्ये नसतो बरं का सारखा, त्याच्यामुळं
व्हिडिओमध्ये जास्त नसतो ते, शाळेमुळं लय आम्ही त्याला नाही ह्याच्यात घेत, पण हे माझा मुलगा आहे. तर ह्याला वाढदिवसा शुभमला आमच्या वाढदिवसाच्या आमच्या दोघाकडून खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही माझ्या दिल्या होय, मी मी देणार की.
बरं, तुमचे तुम्ही द्या
तर माझ्याकडून पण तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. चला तर निघूया, चला निघूया. तर आता सकाळ सकाळी असं चालू असतंय. चला तर चला, आता पुढची ओढ कामाची, कामाला जायला लागतंय, कारण माणसं परत अचानक नाही कुठनं हुडकू शकत ठेकेदार, म्हणून आम्हाला जायला लागते कामाला. हो, वाढदिवस जर असं वाढदिवस काय संध्याकाळी बघूया, काय नियोजन नसतंयच, पण आपलं करूया, बघूया पुढच्या पुढं.
पुढच्या पुढे बघूया काय अहो, लेकराचा वाढदिवस करायचा नाही.
हां, नाही नाही, ती आपल्याला आवड नाही, कारण कसं आहे उगाच काम धंदा सोडून काय तर करत बसणे माझ्या नाही.
हम्म, लय शहाणा आहे तुम्ही.
मी आत्तापर्यंत जन्मल्यापासून माझा वाढदिवस एकदाही केला नाही, एकदा सुद्धा.
तुमच्या काळात वाढदिवस नव्हतं.
काळात म्हणजे मी काय गांधीच्या काळात जन्मलो नाही, हा आत्ताच आहे मी पण.
हा हा, पण तुमच्या काळाला आणि आताच्या काळाला लय फरक आहे.
नाही नाही नाही, मी काय गांधीच्या काळात जन्मलोय काय?
हा, तुमच्या काळात तुम्हाला माहिती होतं का वाढदिवस कुठे कुठं करते ते?
हां, तू सांगा लागले मला. सगळं होतं वाढदिवस, पण ते नाद ना आपल्याला तसला वाढदिवस करायचा.
होय. हम्म, नाही नाही.
नाही नाही, काय सुद्धा नाही, तू जास्त बोलू नको मला.
हम्म, लय शहाणा आहे तुम्ही, जास्त बोलू नको.
हां, होता का आतापर्यंत बघितला का कुठं फोटो बघितला कुठं काय वाढदिवस काय नाही. त्या दिवशी ते चुकून कुठं काय ते कोणी बघितलं माझं लग्नात लग्नाचा ॲनिव्हर्सरी का काय म्हणते ते, ते लग्नाचा वाढदिवस ती सुद्धा माहिती येणार नव्हता. जेव्हा योगीचा मला फोन आला दुपारी एक दोन वाजता,
हा.
तेव्हा मला माहीत आलं माझं आज लगीन झालं होतं म्हणून ह्या तारखेला. ते सुद्धा माहिती येणार नसतंय, त्यामुळं काय ते माहीत नाही आपल्याला वाढदिवस कुठलं काय काय ते त्यांच्यानाच माहीत असतंय.
योगिता तुम्हाला बर बर, सकाळ सकाळ योगितानं, खुशीनं, शिवानीनं, पुरीनं सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या बरं का.
हां, ती तिकडेच होती, ते ती तिकडेच होती.
नाही नाही, बंट्याला शुभेच्छा दिल्या त्या सकाळ सकाळ फोन करून.
दिले ते का? बरं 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 बरं, चांगली गोष्ट आहे.
मग मामीचा पहिला फोन आला होता लगेच
मामीचा फोन आला बरं झालं, सगळ्यांचा फोन आलेलं बरं झालं त्यांना पण.
मला.
काय
बर जेवा आता.
आता लागले बघा जेवणा तयारी. आता काय केलंय बटाटा बघा असा दाखवतो तुम्हाला. हां, बटाटा चपाती सकाळ सकाळ असलं सुकच करून टाकलंय.
बटाटा केला यावं.
आपल्याला आवडत नाही लय बटाटा, पण आता कसं आहे गडबडीत केलं वाटतं. तर चला आता कामाला निघतो. जाऊ का नको?
जावा की. काय सकाळपासून काय तुम्हाला केक बनवायचंय काय घरी?
हां तेच की म्हणलं जाऊ का नको, नाहीतर असं टकाऱ्या म्हशीकडे बघू नको माझ्याकडं.
टकाऱ्या म्हशीकडे बघितलंय आणि बघितलंय काय तुमच्याकडे?
मग काय म्हशीवानी असं डोळं फाकून बघू नको.
तुमचा लयच सकाळ सकाळ दाटगाव आहे व. चला पोरग पण चाललंय शाळेत आता आहे आणि चालतंय कामावर. आपल्याला काय काम सरत नसते ती मागची, कारण बायकांना काय काम चुकी नाही ती. त्याच्यामुळं चला बाय.